परभणी येथील संविधान प्रतिमेची विटंबना, पोलीस कोठडीत असणारे भीमसैनिक आंदोलक कालकथित सोमनाथ सूर्यवंशी व आंदोलनकारी लोकनेते विजय वाकोडे यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरणाऱ्या सर्व आरोपींना कठोर शिक्षा व्हावी. त्याचबरोबर या घटनेच्या निषेधार्थ म्हणून गुरुवार दिनांक 19 रोजी दत्तवाड गाव पूर्ण बंद ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. या आवाहनाला दत्तवाड येथील सर्व व्यापारी वर्गाने आपला व्यवसाय बंद ठेवून या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला. नेहमीच गजबज असणाऱ्या गांधी चौक, मेन रोड, दसरा चौक, ग्रामीण रुग्णालय चौक या परिसरात शुकशुकाट जाणवत होता. गावातील अत्यावश्यक सेवा वगळून सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले होते. दत्तवाड येथील दसरा चौकामध्ये सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी सरपंच चंद्रकांत कांबळे, दादासो कांबळे, सूरज शिंगे, पत्रकार अर्जुन धुमाळे, मोहन माळगे, रवींद्र कांबळे, नितीन कांबळे, केशव कांबळे, पितांबर कांबळे, सर्जेराव सोळशे, अप्पासू कांबळे, राकेश कांबळे, प्रभू कांबळे, कुलदीप कांबळे, नटराज माळगे, जीवन शिंगे, समुद्र कांबळे, त्याचबरोबर येथील नागरिक, पत्रकार, सर्व बहुजन समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून अर्जुन धुमाळे.